नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 28 आणि 29 जानेवारी या दोन दिवसीचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, स्वातंत्र्यानंतर समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तराखंड. 27 जानेवारी 2025 रोजी उत्तराखंडमध्ये समान नागरी संहिता लागू झालेली आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी समान नागरी संहिता उत्तराखंड 2024च्या अंमलबजावणीसाठी नियम आणि पोर्टल सुरू केलेले आहे. UCC विधेयक हे 6 फेब्रुवारी 2024 रोजी विधानसभेत सादर करण्यात आले आणि 7 फेब्रुवारी 2024 रोजी ते मंजूर करण्यात आलेले होते. 20 जानेवारी 2025 रोजी मंत्रिमंडळाने या नियमांना मंजुरी दिलेली होती. तर गोव्यात UCC आधीच लागू आहे, पण तिथे पोर्तुगीज नागरी संहितेअंतर्गत त्याची अंमलबजावणी झालेली आहे. त्यामुळे समान नागरी संहिता लागू करणारे उत्तराखंड हे स्वातंत्र्यानंतरचे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे. नेक्स्ट आहे, कुसुमाग्रज प्रतिष्ठान यांच्या वतीने दिला जाणारा जनस्थान पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सतीश आळेकर. 2025 साठीचा कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा प्रतिष्ठेचा जनस्थान पुरस्कार ज्येष्ठ नाटककार अभिनेते सतीश आळेकर यांना जाहीर झालेला आहे. 10 मार्च रोजी प्रतिष्ठानच्या गुरुदक्षिणा सभागृहात या पुरस्काराचे वितरण केले जाईल. या पुरस्काराचे स्वरूप काय काय आहे बघा, 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र. कुसुमाग्रज प्रतिष्ठान हे नाशिकच्या वतीने हा पुरस्कार दिला जातो. मागील 3 दशकाहून अधिक काळ आळेकर यांनी रंगभूमीसाठी महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. महानिर्वाण, महापूर, अतिरेकी, पिढीजात, मिकी माऊस आणि मेमसाहेब आणि बेगम बर्वे ही नाटके त्यांनी दिग्दर्शित केलेली आहेत. सतीश आळेकर यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थ्यांना नाट्य प्रशिक्षित करण्याचे महत्त्वाचे काम ललित कला केंद्राच्या संचालक पदाच्या माध्यमातून केलेले आहे. तर 2025 साठीचा कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा प्रतिष्ठेचा जनस्थान पुरस्कार हा ज्येष्ठ नाटककार अभिनेते सतीश आळेकर यांना जाहीर झालेला आहे. नेक्स्ट आहे, नीती आयोगाच्या प्रथम आर्थिक आरोग्य निर्देशांकामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओडिसा. 24 जानेवारी 2025 रोजी नीती आयोगाने प्रथम आर्थिक आरोग्य निर्देशांक जारी केलेला आहे. नीती आयोगाचा अहवाल 2022-23 आर्थिक वर्षाच्या आधारे भारतातील 18 प्रमुख राज्यांच्या वित्तीय आरोग्याचे मूल्यांकन करतो आणि सुधारणेसाठी क्षेत्र ओळखतो. आर्थिक म्हणजे सरकार ज्या प्रकारे पैसा मिळवते आणि खर्च करते. नीती आयोगाच्या फिस्कल हेल्थ इंडेक्स 2025च्या उद्घाटन आवृत्तीत म्हणजेच पहिल्याच आवृत्तीत ओडिसा या अव्वल क्रमांकावर आहे. यामध्ये महाराष्ट्र 6व्या क्रमांकावर आहे. कामगिरीच्या आधारावर राज्यांची 4 गटामध्ये विभागणी करण्यात आलेली आहे. अचिव्हर राज्यामध्ये 1 ते 5 रँक आहेत. यामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे ओडिसा, दुसरा छत्तीसगड, तिसरे गोवा, चौथे आहे झारखंड आणि पाचव्या क्रमांकावर आहे गुजरात.
तर दुसरा गट आहे फ्रंट रनर्स. यामध्ये महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि कर्नाटक या 6 ते 10 म्हणजे 5 राज्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तिसरा गट आहे परफॉर्मर. यामध्ये 11 ते 14 रँकचा समावेश आहे. यामध्ये तमिळनाडू, राजस्थान, बिहार आणि हरियाणा राज्यांचा समावेश आहे. आणि चौथा गट आहे एक्सपिरियन्शनल म्हणजेच आकांक्षी गट. यामध्ये 15 ते 18 रँकवाले राज्य आहेत. यामध्ये केरळ, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश आणि पंजाब या 4 राज्यांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे 2025मध्ये कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 76वा. 26 जानेवारी 2025 रोजी भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. 2025च्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो हे होते. 76व्या प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रध्वज फडकवला. प्रजासत्ताक दिनाची थीम होती स्वर्णिम भारत, वारसा आणि विकास. उत्तर प्रदेशची झाकी महाकुंभ 2025 वर आधारित होती. झारखंडची झाकी ही रतन टाटा यांना श्रद्धांजली अर्पण करण्यावर होती. तर हरियाणा राज्याच्या चित्ररथाने कृष्णाची शिकवण आणि औद्योगिक आकांक्षा ही थीम प्रदर्शित केली आहे. नेक्स्ट आहे नुकताच इलेक्ट्रॉनिक मीडिया पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दूरदर्शन या चॅनलला. जानेवारी 2025मध्ये दूरदर्शनला इलेक्ट्रॉनिक मीडिया श्रेणीतील मतदार जागृतीसाठी ECI media पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. मतदार जागृती आणि शिक्षण या विषयावरील व्यापक मोहिमेसाठी दूरदर्शनला इलेक्ट्रॉनिक मीडिया श्रेणीमध्ये पुरस्कार मिळाला आहे. चुनाव का पर्व देश का गर्व या मालिकेसह लोकसभा निवडणूक 2024च्या कव्हरेजसाठी दूरदर्शनला मान्यता मिळालेली आहे. दूरदर्शनचे महासंचालक कांचन प्रसाद यांनी अध्यक्ष द्रौपदी मुर्मू यांच्याकडून हा सन्मान स्वीकारला. यात 30 मतदार शिक्षण लघुपटांचा विकास आणि प्रसारणाचा समावेश आहे. तर जानेवारी 2025मध्ये दूरदर्शनला इलेक्ट्रॉनिक मीडिया श्रेणीतील मतदार जागृतीसाठी ECI media पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तर दूरदर्शनचा कोणता कार्यक्रम होता बघा, तर चुनाव का पर्व देश का गर्व. नेक्स्ट आहे अलीकडेच डॉक्टर KM Cherian यांचे निधन झाले, ते कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हृदयरोग तज्ज्ञ. डॉक्टर KM Cherian यांचे 25 जानेवारी 2025 रोजी निधन झाले. ते जगप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ होते. 1975मध्ये त्यांनी भारतातील पहिली यशस्वी कोरोनरी आर्टरी बायपास सर्जरी केली. त्यांनी भारतातील पहिले हृदय फुफ्फुस प्रत्यारोपण केले. चेन्नईमध्ये त्यांनी फ्रंटियर मेडिकल या वैद्यकीय विज्ञान उद्यानाची स्थापना केलेली आहे. त्यांना भारतातील बालरोगतज्ञ शस्त्रक्रियेचे प्रणेते मानले जाते. ते भारतीय राष्ट्रपतींचे मानद कार्डियक सर्जन होते. त्यांचे चरित्र हँड ऑफ गॉड हे प्रिया एम मेनन यांनी लिहिलेले आहे. नेक्स्ट आहे मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन लिमिटेडच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची निवड झाली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विलास वाडेकर. जानेवारी 2025मध्ये मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन लिमिटेडचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून विलास सोपान वाडेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते सुभाषचंद गुप्ता यांची जागा घेतील. सुभाषचंद गुप्ता हे 31 जानेवारी 2025 रोजी निवृत्त होत आहेत. त्यामुळे 1 फेब्रुवारी रोजी मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन लिमिटेडचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून विलास सोपान वाडेकर हे कार्यभार सांभाळतील. वाडेकर हे सध्या MRVCमध्ये संचालक म्हणून कार्यरत आहेत. ते इंडियन रेल्वे सर्व्हिस ऑफ इंजिनियर्सचे 1991 बॅचचे अधिकारी आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारतीय गिर्यारोहक शिवांगी पाठकने कोणत्या देशाच्या सर्वोच्च शिखरावर तिरंगा फडकवला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ऑस्ट्रेलिया. हरियाणाची तरुण गिर्यारोहक शिवांगी पाठक हिने ऑस्ट्रेलियातील सर्वोच्च शिखर माउंट केसियोस्कोवर भारतीय तिरंगा फडकवून भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा केलेला आहे. तर बघा, ऑस्ट्रेलिया देशातील कोणते सर्वोच्च शिखर आहे? तर माउंट केसियोस्कोवर. तर 26 जानेवारी दिवशी हरियाणाची गिर्यारोहक शिवांगी पाठक हिने या शिखरावरती तिरंगा फडकवलेला आहे. 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजता तिने ही कामगिरी केलेली आहे. नेक्स्ट आहे, ऑस्ट्रेलियन ओपन 2025मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, यानिक सिनर. इटलीच्या यानिक सिनरने ऑस्ट्रेलियन ओपन 2025मध्ये पुरुषांचे विजेतेपद पटकावले आहे. त्याने अंतिम सामन्यात जर्मनीच्या अलेक्झांडर जिवेरचा पराभव केला आहे. ऑस्ट्रेलियन ओपन 2025मध्ये मॅडिसन कीजने महिला एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 26 जानेवारी. दरवर्षी 26 जानेवारी रोजी सीमा शुल्क कर्मचारी आणि एजन्सीच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिन साजरा केला जातो. 1953मध्ये सीमा शुल्क सहकार्य परिषदद्वारे ही तारीख आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस म्हणून घोषित करण्यात आली. 1994मध्ये जागतिक सीमा शुल्क संघटनेने सीमा शुल्क सहकार्य परिषदेची जागा घेतलेली आहे. नेक्स्ट आहे, 11व्या कोलकाता आंतरराष्ट्रीय बालचित्रपट महोत्सवाची थीम काय आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फॅन्टसी. 11वा कोलकाता आंतरराष्ट्रीय बालचित्रपट महोत्सव 22 ते 28 जानेवारी 2025 दरम्यान कोलकाता या ठिकाणी आयोजित करण्यात आला. 2025ची थीम फॅन्टसी होती. यात 30हून अधिक देशातील 116 निवडक चित्रपटांचा समावेश होता. यावेळी शहरातील 8 ठिकाणी बालचित्रपट महोत्सवातील चित्रपट दाखवण्यात आले. नेक्स्ट आहे, देशातील किती जिल्ह्यांमध्ये ऑपरेशन द्रोणगिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जाणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6 जिल्ह्यांमध्ये. देशातील 5 राज्यातील 6 जिल्ह्यांमध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जाणार आहे. ऑपरेशन द्रोणागिरी हा राष्ट्रीय जिओस्पेशियल धोरणाच्या अंमलबजावणीतील पहिला टप्पा आहे. नोव्हेंबर 2024 ते जून 2025 दरम्यान देशातील 5 राज्यातील 6 जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील वाशिम, उत्तर प्रदेशातील वाराणसी, हरियाणातील सोनीपत आणि गुरुग्राम, आसाममधील कामरूप आणि आंध्र प्रदेशातील विजयनगर यांचा समावेश आहे.
प्रत्येक जिल्ह्याला विशिष्ट क्षेत्राशी संबंधित आव्हानांसाठी पायलट प्रकल्प म्हणून निवडण्यात आले आहे. तर वाशिम जिल्हा कृषी क्षेत्रात जिओस्पेशियल तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यासाठी निवडलेला आहे. ऑपरेशन द्रोणागिरी या उपक्रमात महाराष्ट्रातील वाशिम हा एकमेव जिल्हा निवडण्यात आलेला आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाने डिसेंबर 2022 मध्ये सुरू केलेल्या राष्ट्रीय जिओस्पेशियल धोरणांतर्गत भारताला जिओस्पेशियल तंत्रज्ञानात जागतिक नेता बनवण्याचे त्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या शहरात 72 फूट उंच हनुमानाची मूर्ती बसवण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बेंगळुरू. 19 जानेवारी 2025 रोजी उत्तर बेंगळुरूतील HBR layout कचरणकल्ली येथे अयोध्या कोदंडराम मंदिराच्या आवारात 72 फूट हनुमानाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. ही 480 टन वजनाची अखंड मूर्ती आहे. या अखंड हनुमानाची स्थापना श्रीराम चैतन्य वर्धनी ट्रस्टने 18 स्थानिक रहिवाशांच्या गावाने केलेली आहे. या मूर्तीचे संपूर्णपणे काम पूर्ण होण्यासाठी सुमारे 8 महिने लागणार आहेत. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय नरसंहार स्मरण दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 27 जानेवारी रोजी. 1933 ते 1945 पर्यंत युरोप आणि उत्तर आफ्रिकेतील नाझी राजवटी आणि त्यांच्या सहकार्यांनी संघटित नरसंहार केला आणि 6 दशलक्ष लोक मारले गेले. या नरसंहारातील बळींच्या स्मरणार्थ दरवर्षी 27 जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय स्मरण दिन साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, वर्ल्ड मॉन्युमेंट्स फंड याद्वारे प्रतिष्ठित 2025 वर्ल्ड मॉन्युमेंट्स वॉचमध्ये कोणत्या राज्याच्या मुसी नदीच्या ऐतिहासिक इमारतींचा समावेश करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, तेलंगणा. तेलंगणा उच्च न्यायालय आणि हैदराबादमधील मुसी नदीच्या काठावर असलेल्या स्टेट सेंट्रल लायब्ररीसह इतर वारसा स्थळांचा वर्ल्ड मॉन्युमेंट्स वॉच 2025मध्ये समावेश करण्यात आला आहे. तेलंगणा सरकारने मुसी नदीच्या संवर्धनासाठी 12 वास्तू आणि तिच्या काठावर असलेल्या वारसा स्थळांची ओळख पटवली आहे आणि Musi river front development corporation limited अंतर्गत पुनर्विकासाचे प्रयत्न सुरू केले आहेत. नेक्स्ट आहे, नुकतेच कोणत्या राज्याचे रस्ते व परिवहन महामंडळ संपूर्ण राज्यात स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक अभियान सुरू करणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र. जानेवारी 2025 मध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग व परिवहन महामंडळ राज्यभरात टप्प्याटप्प्याने बस स्थानकांचा विकास करणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये महामंडळ काही बस डेपो स्वतः विकसित करणार आहे, तर काही सार्वजनिक खासगी भागीदारीतून विकसित केले जाणार आहेत. महामंडळाने महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग इंडस्ट्रीजला आपली 1360 हेक्टर जमीन विकसित करण्यासाठी योगदान देण्याचे आवाहन केलेले आहे. बस स्थानकांचा विकास करण्याबरोबरच 25,000 नवीन बस खरेदी करण्याचा आराखडाही महामंडळाने तयार केलेला आहे. नेक्स्ट आहे, शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ॲग्रीस्टॅक.
जानेवारी 2025मध्ये महाराष्ट्रात शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. कृषी सहाय्यकाविना तलाठ्यांनीच या योजनेची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या कृषीविषयक योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक यापुढे बंधनकारक केला जाईल. यासाठी ॲग्रीस्टॅक या योजनेत नावनोंदणी करणे शेतकऱ्यांना अनिवार्य आहे. नोव्हेंबर 2024मध्ये केंद्राने या योजनेची घोषणा केली होती. नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत आलेले प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या प्रकारचे आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पृष्ठभाग ते पृष्ठभाग. 26 जानेवारी 2025 रोजी संरक्षण सचिवांनी प्रथमच स्वदेशी बनावटीचे प्रलय क्षेपणास्त्र प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये प्रदर्शित केले. हे स्वदेशी बनावटीचे कमी पल्ल्याच्या अर्ध बॅलिस्टिक पृष्ठभागावरून पृष्ठभागावर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. हे संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने भारतीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कार्यक्रमाच्या पृथ्वी संरक्षण वाहनावर आधारित विकसित केले आहे. नेक्स्ट आहे, T20 international क्रिकेटमध्ये आऊट न होता सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम कोणत्या खेळाडूच्या नावावर आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, टिळक वर्मा. भारताचा धडाकेबाज फलंदाज तिलक वर्माने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये नवा विश्वविक्रम रचला आहे. त्याने बाद न होता सर्वाधिक धावा करण्याचा पराक्रम केला. 25 जानेवारी 2025 पर्यंत वर्माने सलग 4 डावात आऊट न होता एकूण 318 धावा केल्या आहेत, जो एक जागतिक विक्रम बनला आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय भौगोलिक दिवस कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 27 जानेवारी. भारतात दरवर्षी 27 जानेवारीला नॅशनल जिओग्राफिक डे साजरा केला जातो. नॅशनल जिओग्राफिक सोसायटीच्या स्थापनेच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. 27 जानेवारी 1888 रोजी नॅशनल जिओग्राफिक सोसायटीची स्थापना करण्यात 33 प्रमुख विद्वान आणि शास्त्रज्ञांनी केली होती. ही संस्था ज्ञानाची वाढ आणि प्रसार याला समर्पित आहे. नेक्स्ट आहे, भारतातील सर्वात जुना पुस्तक मेळा बोई मेळा कोठे आयोजित करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कोलकाता. 48वा आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळा सॉल्ट लेक सिटी, कोलकाता येथे आयोजित करण्यात आला आहे. यालाच बोई मेळा असेही म्हणतात. हा मेळा 28 जानेवारी ते 9 फेब्रुवारी 2025 या कालावधीत होणार आहे. कोलकाता येथील हा पुस्तक मेळा केवळ भारतातील सर्वात जुना पुस्तक मेळा नाही, तर बंगाली संस्कृती, वाचनाची परंपरा आणि बौद्धिक संवादाचा वारसाही जिवंत ठेवतो. 2025च्या आवृत्तीत जर्मनी हा थीम देश आहे. हा मेळा 1918मध्ये सुरू झाला. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशात पहिला आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव आयोजित करण्यात आला? तर प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नेपाळ. 23 जानेवारी 2025 रोजी नेपाळमध्ये पहिला आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव आयोजित करण्यात आला. नेपाळी पश्मिना इंडस्ट्रीज असोसिएशन आणि नेपाळी उद्योग महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने काठमांडू येथे पश्मिना महोत्सव आयोजित करण्यात आला होता. पहिल्या 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सवासह प्रदर्शनाने ग्राहकांचे लक्ष चांगरा किंवा पश्मिना शेळीपासून मिळवलेल्या नाजूक, हलक्या आणि उबदार नैसर्गिक धाग्याकडे वेधले आहे. नेपाळ हा खरा पश्मिना बनवणाऱ्या प्रमुख उत्पादकांपैकी एक आहे, ज्याला त्याच्या उच्च दर्जा आणि मौलिकतेवर भर देण्यासाठी चांगरा पश्मिना असे ब्रँडेड केले जाते.
नेक्स्ट आहे, सायबर सुरक्षा सहकार्यावरील बिमस्टेक तज्ज्ञ गटाची दुसरी बैठक कोठे झाली? या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, भारत. 21 जानेवारी 2025 रोजी सायबर सुरक्षा सहकार्यावरील बिमस्टेक तज्ज्ञ गटाची दुसरी बैठक नवी दिल्ली येथे झाली. 2022मध्ये भारताने या बैठकीचे यजमानपद भूषवल्यानंतर भारताने दुसऱ्यांदा या बैठकीचे आयोजन केले. या बैठकीत सायबर सुरक्षा मजबूत करण्यावर चर्चा करण्यात आली. बिमस्टेकची स्थापना 6 जून 1997 रोजी झाली. याचे सदस्य आहेत भारत, भूतान, नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, थायलंड आणि म्यानमार. आणि याचे सचिवालय आहे ढाका, बांगलादेश या ठिकाणी. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारने किती शौर्य आणि सेवा पदके जाहीर केली आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 942. केंद्र सरकारने 25 जानेवारी 2025 रोजी शौर्य आणि सेवा पदकासाठी 942 नावांची घोषणा केली आहे. विशिष्ट सेवेसाठी राष्ट्रपती पदक प्राप्त करणारे 101 आहेत आणि मेरिटोरियस सेवेसाठी पदक प्राप्त करते 746 कर्मचारी आहेत. 95 जवानांना शौर्य पदके देण्यात आली आहेत, ज्यात मरणोत्तर सन्मानित करण्यात आलेल्या 5 नावांचा समावेश आहे. देशाच्या सुरक्षेसाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या शूर सैनिक आणि अधिकाऱ्यांच्या अतुलनीय शौर्याचा गौरव करण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. भारतातील शौर्य पुरस्कार 26 जानेवारी 1950 रोजी सुरू झाले. सर्वोच्च युद्धकालीन शौर्य पुरस्कार आहेत परमवीर चक्र, महावीर चक्र आणि वीरचक्र. आणि सर्वोच्च शांतताकालीन शौर्य पुरस्कार आहेत अशोक चक्र, कीर्ती चक्र आणि शौर्यचक्र. नेक्स्ट आहे, हिमाचल प्रदेश राज्य दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 25 जानेवारी. हिमाचल प्रदेशचा स्थापना दिवस दरवर्षी 25 जानेवारी रोजी साजरा केला जातो. 1971 मध्ये या दिवशी हिमाचल प्रदेश हे भारताचे 18वे राज्य बनले. हा दिवस हिमाचल प्रदेश राज्य दिन म्हणूनही ओळखला जातो. हिमाचल प्रदेशला पूर्ण राज्याचा दर्जा मिळण्यापूर्वी तो केंद्रशासित प्रदेश होता. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.